मी प्राध्यापक दिपक देवरे, संरक्षण व सामरिक शास्त्र विभाग, पंकज कला व विज्ञान महाविद्यालय, चोपडा, जिल्हा जळगाव. विद्यार्थी मित्र, मी आज तुम्हाला रोड सेफ्टी अर्थात रस्ता सुरक्षा या विषयातील चॅप्टर क्रमांक 1, संकल्पनात्मक मांडणी या संदर्भात आपल्याला माहिती देणार आहे. मित्र, रस्ता सुरक्षा एक सर्वसाधारण आणि महत्त्वपूर्ण विषय आहे. सामान्य नागरिकांमध्ये, विशेषतः तरुण वर्गात त्या संदर्भात जाणीव अधिक प्रमाणात आणण्यासाठी रस्ता सुरक्षेचा शिक्षण, सामाजिक जाणीव इत्यादी विविध क्षेत्रामध्ये त्याचा संबंध त्या ठिकाणी जोडला गेलेला आहे. मित्रो, आपल्याला माहिती की देशात किंवा राज्यात नैसर्गिक मृत्यूनंतर सर्वाधिक मृत्यू हे रस्ते अपघातामध्ये होत असतात आणि या अपघातांमध्ये दरवर्षी जवळपास 12,000 प्रवाशांचा त्या ठिकाणी मृत्यू होत असतो आणि त्यामुळे रस्त्यावरील प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न हा त्या ठिकाणी ऐरणीवर आलेला आहे. ही बाब लक्षात घेऊन देशभरात रस्ता सुरक्षा अभियानाची सुरुवात त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. समाज प्रबोधनाच्या माध्यमातून अर्थात रस्ता सुरक्षेचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या संपूर्ण समाज प्रबोधनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जाणार आहे. मित्रो, राज्यात आपण जर विचार केला तर दरवर्षी सरासरी 12,000 लोकांचा अपघातामध्ये हा मृत्यू होत असतो. तसंच या अपघातांमध्ये मृत्युमुखी पडणाऱ्या लोकांचं वय जवळपास 80% लोकांचं वय हे जवळपास 16 ते 30 वर्षाच्या दरम्यान असतं. म्हणजेच समाजातील मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग अपघातामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण सर्वाधिक आहे. आणि म्हणून या संपूर्ण कारणांचा विचार करून रस्ता सुरक्षा, रस्ते संदर्भातली जाणीव जागृती तरुणांमध्ये निर्माण करण्यासाठी हा विषय त्या ठिकाणी शिकवला जातो. मित्रो, याची संकल्पना जर आपण पाहिली तर रस्त्याचा संबंध हा नेहमी समाजाच्या विकासाशी त्या ठिकाणी जोडले गेलेला आहे. जेव्हा एखादा गाव किंवा एखादी जागा रस्त्याने जोडली जाते तेव्हा रस्त्या त्या भागाच्या आर्थिक विकासासाठी एक असतो उत्प्रेरक त्या ठिकाणी काम करतो. त्यानुसार रस्त्याची लांबी आणि आर्थिक विकासाच्या वाढीबरोबरच नागरिकांमध्ये रस्त्याच्या सरासरी वापरामध्ये सुद्धा त्या ठिकाणी वाढ झालेली असते. तथापि सध्याच्या या संपूर्ण परिस्थितीमध्ये वाहतुकीची साधनं वाढली आणि वाहतुकीच्या साधनांबरोबरच सुरक्षेच्या पैलूवर देखील या वाहतुकीच्या साधनांचा त्या ठिकाणी विपरीत परिणाम त्या ठिकाणी जाणवू लागला. आपण जर पाहिलं तर वाहतुकीचे नियम, रस्त्यावरील त्या ठिकाणी संपूर्ण माहिती आणि त्या संदर्भातली जाणीव जागृती या संदर्भात जर आपण पूर्ण विचार केला तर आपल्याला असं लक्षात येईल की वाहतुकीच्या नियमांच्या संदर्भात असलेलं दुर्लक्ष, त्यानंतर रस्त्यावरील चिन्हांच्या माहितीचा अभाव, ड्रायव्हरची ड्रायव्हिंग करण्याची क्षमता, या सगळ्या गोष्टींमुळे आणि त्यासोबतच जलद गतीने वाहनं चालवणं या बाबींमुळे मोठ्या प्रमाणात रस्त्यावरील सुरक्षा ही चिंतेची बाब त्या ठिकाणी बनलेली आहे. जागतिक आरोग्य संघटनेनुसार, अर्थात ज्याला आपण WHO म्हणतो, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, या WHOच्या अहवालानुसार प्रत्येक वर्षी जवळपास 1 दशलक्षपेक्षा अधिक लोकांचा रस्त्यावर त्या ठिकाणी मृत्यू होतो. रस्ते अपघाताचे बळी सामान्यपणे मोठ्या प्रमाणात कामगारी लोकसंख्येतून त्या ठिकाणी असतात. त्यामुळे अयोग्य आणि जादा गती, सीट बेल्ट आणि हेल्मेटचा वापर न करणं, दारू पिऊन वाहन चालवणं किंवा ड्रायव्हिंग करणं किंवा खराब रस्ते या सगळ्या बाबी रस्त्यावरील मृत्यूची त्या ठिकाणी आपल्याला काही कारणं सांगता येतील. मित्रो, रस्त्याचा वापर, रस्त्याचे नियम आणि त्या संदर्भातल्या सुरक्षेच्या पैलूंविषयी जाणीव जागृतीची मोहीम त्या ठिकाणी निर्माण व्हावी, रस्त्यावरील वाहतूक नियंत्रित आणि चांगल्या पद्धतीने व्हावी, यासाठी रस्ता सुरक्षेचा त्या ठिकाणी अभ्यास करणं आणि त्या संदर्भात रस्ता सुरक्षेविषयी लोकांमध्ये जनजागृती निर्माण करणं हा खऱ्या अर्थाने हा विषय शिकण्या पाठीमागे त्या ठिकाणी उद्देश आपल्याला सांगता येईल. मित्रो, एवढं त्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.